नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण वजन कमी करण्यासाठी मक्का याचे किती फायदे होतात याची माहिती आज बघणार आहोत. मंडळी, आता लवकरच पावसाळा सुरू होतो आणि अगदी काही दिवसामध्ये बाजारामध्ये मक्का विकायला येईल. पण मंडळी, हीच मक्का तुमच्या शरीरासाठी आणि तुमच्या आरोग्यासाठी कितपत फायद्याची आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मका खाण्याचे अनेक पौष्टिक फायदे आहेत. त्याचं पौष्टिक मूल्य अन्न उद्योगात इतर अनेक उपायामुळे मका हा जगातील सर्वात महत्त्वाचा पिकापैकी एक पीक देखील आहे. पारंपरिकपणे भारतातील अनेक पदार्थांमध्ये मका वापरला जातो, जसं की कॉर्नमील, भाजलेली मका, पॉपकॉर्न आणि मक्याची भाकरी याचा समावेश देखील आहे. फेरुलिक आम्ल हे एक अद्वितीय फायटोकेमिकल आहे जे बहुतेक धान्यामध्ये तसेच फळं आणि भाज्यामध्ये आढळते, परंतु ते मक्यामध्ये जास्त प्रमाणात आढळते. मका शिजवल्याने फेरुलिक आम्लाचे प्रमाण लक्षणीयरित्या वाढते. जरी कॉर्न कॉटीमुळे पिवळा असला तरी त्यात बीटा कॉटनचे प्रमाण कमी असते. कॉटिनिक ॲक्टिव्हमुळे प्रतिक्रिया आणि कर्करोग रोखण्यास मदत देखील करतं. मक्यात कार्बोहायड्रेटचे फायबर, जीवनसत्व आणि खनिज भरपूर प्रमाणात असतात. मका हे एक चांगले प्रोबायोटिक आहे. याच्या सेवनाने पचनास मदत होते, शिवाय चांगली चयापचय सुलभ करतात, ज्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. यात अँटी ॲसिड आणि जीवनसत्वे ए, बी आणि सी देखील असतात, जे निरोगी त्वचा, दृष्टी आणि त्वचा सुदृढ राखण्यास मदत करतात. शिवाय यात झिंक, मॅग्नेशियम, तांबे, लोह आणि मॅग्नीजसारख्या काही आवश्यक खनिजाचा निरोग देखील प्रमाण जास्त असतं. मका हे ग्लुटेन मुक्त धान्य आहे आणि ते सिलियाक रोगासाठी वापरलं जातं. वजन कमी करण्यास मदत करण्याव्यतिरिक्त ते दैनंदिन चयापचयासाठी आवश्यक कॅलरीज देखील प्रदान करते. आता हे झाले मक्याचे फायदे. आता तुमच्या आहारात मक्याचा समावेश करण्याने किती फायदे होणार आहे? मक्यामध्ये कार्बोहायड्रेटचे आणि पोटॅशियम, फॉस्फरस, लोह आणि थायमिनसारखी खनिजे आणि जीवनसत्वे भरपूर प्रमाणात असतात. आहारातील फायबरची कमतरता बुद्धिकोशात कर्करोग, उच्च कोलेस्ट्रॉल, मधुमेह, लठ्ठपणा आणि उच्च रक्तदाबाशी जोडली गेली आहे. आता कॉर्नमीलमध्ये पंधरा टक्के फायबर असते, ज्यापैकी नऊ टक्के विरघळणारे असते. मक्याचा ग्लायसेमिक इंडेक्स बराच जास्त असतो आणि म्हणूनच मधुमेह आणि वजनाची जाणीव असलेल्या लोकांनी ते कमी प्रमाणात घ्यावे. ग्लुटेन मुक्त असल्याने ते ग्लुटेन असहिष्णुता किंवा सिलियाक रोग असलेल्या लोकांसाठी योग्य आहे. तर मंडळी, ही होती मक्यासंदर्भातली छोटीशी माहिती. तर एकदा ज्यांना diabetes, शुगर आहे त्यांनी एकदा डॉक्टरचा सल्ला घेऊनच ह्या मक्याचं सेवन करावं. तर मंडळी, ही होती मक्यासंदर्भात छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.